Haryana आणि जम्मू काश्मीर विधानसभेचा निकाल आता जवळपास स्पष्ट झालाय. हरियाणामध्ये भाजप सरकार बनवेल असं सध्याच्या आकडेवारीतून दिसतंय. हा निकाल जरी अनपेक्षित असला तरी जम्मू काश्मीरमध्ये देखील त्याच प्रकारचा अनपेक्षित निकाल पाहायला मिळतोय. भाजपला इथे पूर्णपणे अपयश मिळालंय. आर्टिकल 370 विरोधात जम्मू काश्मीरच्या जनतेने भाजप विरोधात मतदान करून त्यांचा कौल दिलाय. आता प्रश्न असा आहे की नॅशनल काँन्फरन्स, उमर अब्दुल्लांची नॅशनल काँन्फरन्स या पक्षाला सरळ सरळ यश मिळताना पाहायला मिळतंय. 51-52 जागांवर ते लीडवर आहेत, तरी पण उमर अब्दुल्ला टेन्शनमध्ये आहेत असं का म्हणाले? त्याचं उत्तर आपल्याला इतिहासात मिळेल. कुठल्याही राज्यात भाजपच्या विरोधात निकाल लागला तरी असं पाहायला मिळालंय की सरकार भाजपनेच बनवलंय. अशा प्रकारचं ऑपरेशन लोटस जम्मू काश्मीरमध्येही होणार का? कदाचित ह्याचीच भीती उमर अब्दुल्लांना असावी. त्यामुळे जनादेशाचा पालन करावं असं त्यांनी आवाहन भारतीय जनता पक्षाला केलंय. आता अमित शहा आणि JP Nadda यांच्यामध्ये काल रात्री एक महत्वाची बैठक झाली आहे. हरियाणाचा गड जिंकल्यानंतर जम्मू काश्मीरचा गड ते एवढ्या सहजासहजी सोडतील असं वाटत नाही. त्यामुळे अमित शहा चाणक्य म्हणून ओळखले जातात. पक्ष फोडणे आणि सरकार बसवणे यामध्ये त्यांची ख्याती आहे. तर अशाच प्रकारचं राजकारण, फोडाफोडी, ऑपरेशन लोटस जम्मू काश्मीरमध्ये पाहायला मिळतंय का ते आपल्याला पुढच्या काही दिवसात कळेल. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत राहा Oneindia Marathi.